Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. जनशक्ती न्यूजवर आम्ही जी बातमी दाखवणार आहोत त्याचा हेतू सामाजिक स्वास्थ्य बिघडवणे मुळीच नाही, तर लोकशाही तत्वावर चालणाऱ्या आपल्या देशात जनतेचे रक्षण करणारे पोलीसच कशा पद्धतीनं दादागिरी आणि गुंडगिरी करत आहेत ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. बातमी पाहिल्यानंतर क्रोधित न होता चिंतन करण्याची गरज आहे हे या निमित्तानं सांगावंसं वाटतं. काल दिल्लीमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून जनतेचे रक्षण करणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्यानेच नमाज पडणाऱ्या व्यक्तींना लाथ मारून उठवण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारचा नमाज असल्याने काल दुपारी दिल्लीतील एका मशिदीत प्रार्थनेसाठी तुडुंब गर्दी झाली. त्यामुळे काही लोक रस्त्यावर नमाज अदा करण्यासाठी आले होते. दरम्यान एक पोलीस अधिकारी तेथे येतो आणि रागाच्या भरात नमाजमध्ये नतमस्तक झालेल्या व्यक्तींना तो लाथ मारून हुसकावण्याचा प्रयत्न करतो. यावरून एका विशिष्ट समाजाला पोलीस खात्यातील काही अधिकाऱ्यांच्या मनात देखील किती विष कालवले जात आहे याचा प्रत्यय येतो. नमाज हा फक्त 3 ते 4 मिनिटांचा असतो. त्या 3 ते 4 मिनिटांच्या नमाजमध्ये सामील होऊन ईश्वराप्रती आपले कर्तव्य पार पाडण्याच्या घाईत काही लोक रस्त्यावर नमाज पठण करत असतात. मात्र त्या बेशिस्त पोलीस अधिकाऱ्याने चक्क लाथ मारून आपल्या दादागिरीचे दर्शन घडवले. 3 मिनिटांसाठी रस्त्यावर नमाज पडल्याने रहदारीला अडथळा होत असेल तर त्या नमाज पडणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार पोलिसांना आहे, पण त्यांना शिक्षा किंवा दंड आकारण्याचा अधिकार फक्त न्यायाधीशांना आहे. मात्र या माथेफिरू पोलीस अधिकाऱ्याने नमाज पडणाऱ्या व्यक्तींना लाथ मारून कायदा आपल्या हातात घेतला आहे. पीस, सेल्फलेस सर्व्हिस, जस्टिस अर्थात शांती, निस्वार्थ सेवा आणि न्याय हे दिल्ली पोलिसांचे ब्रीद आहे. मात्र या वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्याने दिल्ली पोलिसाचे ब्रीद धुळीला मिळवल्याचे दिसत आहे. दिल्ली पोलीस प्रशासनाने मात्र या घटनेची गंभीर दखल घेतली असून संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करून खऱ्या अर्थाने शांती, निस्वार्थ सेवा आणि न्याय या ब्रीदशी एकनिष्ठ असल्याचा आदर्श पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निर्माण केला आहे. त्याबद्दल दिल्ली पोलिसांचे मनापासून अभिनंदन. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिलीसोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.